नगर शहरातून तसेच तालुक्यातील एका गावातून दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याच्या घटना घडल्या. या प्रकरणी पीडित मुलींच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली आणि नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. तेलेखुंट परिसरात राहणाऱ्या एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला गुरुवारी दोन मेला दुपारी अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याचा गुन्हा तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल झालेला असतानाच केडगाव उपनगरातूनही एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण झाल्याचे समोर आले. केडगाव उपनगरात राहणाऱ्या पीडित मुलीच्या वडिलांनी याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पीडित मुलीला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पोलीस मुलीचा शोध घेत आहेत. दरम्यान नगर तालुक्यातील वाळुंज गावच्या शिवारातूनही एका अल्पवयीन मुलीला आरोपी प्रशांत बापू खंडागळे, राहणार कारखेल, तालुका आष्टी, जिल्हा बीड याने फूस लावून पळवून नेल्याची घटना समोर आली. याबाबत मुलीच्या आईने शुक्रवारी तीन मेला नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी प्रशांत खंडागळे याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेसष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.